एपीआय कॉर्नर चौकात तलवार हवेत फिरवून दहशत निर्माण केल्याची घटना घडली असून याचा व्हिडिओ सर्वत्र Viral झाला आहे. ही बातमी प्राप्त होताच पोलीस विभाग घटनास्थळी पोहोचली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या गुन्ह्यातील आरोपींचा शोध पोलीस घेत असल्याची, त्याचबरोबर सूतगिरणी चौकात एका व्यक्तीला जाळून मारण्याच्या घटनेबाबतही सविस्तर माहिती डीसीपी नवनीत कावत यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
तर एक आकाशवाणी चौकामध्ये एक व्हिडिओ Viral झाला, त्याबद्दल काय कारवाई आणि कसे आहे?
दोघे आकाशवाणी चौकात एक व्हिडिओ Viral झाला होता. त्यामध्ये दोन पक्षाचे मुलं ते तलवार फिरत होते हवामध्ये. त्याच्याबद्दल आर्म्स ॲक्टप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि व्हिडिओची जास्त बारकाईने तपास केली तर आम्हाला हे व्हिडिओमध्ये अजून आणखी त्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डरसारखा तथ्य दिसत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लिगली त्याच्यावर कारवाई करत आहोत. सगळे आरोपी जो आहे सध्या आपले एरिया सोडून ते पळून गेलेले आहे आणि आमची टीम त्यांच्या पाठीमागे आहे. लवकरच त्यांना आम्ही अटक करू आणि हे आरोपी जे होते त्यांनी जे काही क्राईम केलेलं ते हिशोबाने जे शिक्षा आपले कानूनमध्ये तरतूद आहे त्याच्या हिशोबाने आम्ही त्यांना बुक पण करणार.
एक काल परवा रात्री एक सुतगिरणी चौकात घटना घडली होती, एक जाळून मारण्याची एका व्यक्तीला, त्याबद्दल काय कारवाई झाली?
सुतगिरणी चौरा चौकात एक जाळून मारण्याची एक घटना घडली होती. त्यामध्ये तीन आरोपी होते. तीन आरोपींनी एक माणूसला पाठीमागे त्याच्या पेट्रोल टाकून त्याला जाळण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्याबद्दल पोलिसांनी इमिडिएटली जाऊन सोसायटीच्या लोकांनी ते माणूसला वाचवले. त्याच्यानंतर जसं आम्हाला कल्पना भेटली लगेच आम्ही विदिन ट्वेंटी फोर आवर्स चोवीस तासाच्या आत आम्ही तिन्हीचे तिन्ही आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि पुढची प्रोसिजर चालू आहे.